Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
शाईला गाववाल्यांचे सकाळपासून फोन येत आहे. गावात पाणी नाही. पिंट्या काय करू राहिलाय? फोन लावून पाहतो बरं.
हॅलो.
अरे पिंट्या, काय करू राहिला तू?
बोला ना आप्पा, इकडे आलो होतो साखरपुड्याला.
अरे इकडे गावात पाणी नाही लोकांना, लोकांचे मला सकाळपासून फोन येऊ राहिले इकडं.
अहो नेमकी ते काय झालं माहिती का, ते साखरपुड्याला गेलो, थोडासा टाइम झाला, येऊच राहिलोय आता तिकडं.
बरं बरं, लवकर ये, थोडं पाणी सोडून दे.
हा, पाणी बिणी देतो सोडून.
हा.
कुठं सोडायचंय, वरल्यांग का खाल्ल्यांग?
काय आता सोड, कुठं सोडायचं, कारण की मला माहिती नाही.
हा बरं ठीक आहे.
बर बर, सोडून दे तेवढं.
हा.
परत फोन नाही आले पाहिजे मला गावातले.
हा हा चालन, येतो लगेच.
बर.
चला आता मी चालले परशाला भेटायला, पावडर बिवडर लावती. आप्पा मी चालले कॉलेजला.
आज कोणतं कॉलेज आहे? आज तर रविवार आहे.
अहो अहो सरांनी जाता जात ठेवले माझ्यासाठी.
बर बर, जा हळूहळू जा.
चला आप्पाला लावलं कसं तरी येडत काढलं. चला कॉलेजला आता परशाला भेटायला.
भंगारवाले. काय काय दे चल. हे धर. हे काय हे अरे तो बाप मारी नाही घेऊन जायचे पावडर.
पावडर पावडर. नाही नाही, अहो दुसऱ्या चोरून आणले.
होय. काही घेऊन हे काय रे, घरी प्यायला आहे का? होय, पाण्याचा अंडा घेऊन आला होय, दुसरं काहीतरी घेऊन ये.
अहो दुसऱ्या नाही, पप्पा तर नाही.
हे इकडं काय तू होय?
अहो दुसऱ्या चोरून आणले काका.
अरे मार खायचा का तुला? जातो का? का दांडा काढूनच मारीन नाही तर. होय इकडं. भंगारवाला.
हॅलो परशा कुठे आहे रे? तुला भेटायला येते मी. हा कुठं कॉलेजला येऊ का? हा येडत चाल. काय आणलं का नाही मला गिफ्ट? हा का? हा येडत चाल, येते येते मी येते. जाऊ नको कुठं. हा.
हॅलो, कुठे रे पिंट्या? कुठं खालच्या वळाला का? हा येते मी, तिकडे थांब, गायपाशी थांब.
काय का आली का तू?
हा आले ना मी.
कधीच आता वाट पावराला मी.
अरे सोडत नव्हते घरून.
मला काल ना इकडे आली तू?
काय माहिती कळालं की नाही, आपल्याला शकत होते माझ्यावर.
आप्पा माय तर गेम करायचा बाई.
मला तुला जर गेम करतील, मला डायरेक्ट लाटण्यामध्ये घालतील, माहिती का तुला?
हा का? हा चल मग इकडे बसतो.
चल.
इकडे कोणी पाहिलं आपल्याला? बस इकडे बस. जेवण बिवण केलं का नाही?
चल ना.
हा का? आप्पा पाय बरं का, आप्पा पाय.
आपल्याला लय शक व्हायला आपल्या दोघांचं, माहिती का तुला?
हा का? ऐक ना मग आपण फिरायला जायचं का?
अरे आपण एवढे शक खाते माझ्यावर, मी कसं काय फिरायला येऊ?
अगं गोव्याला जाऊ ना.
अगं एवढं लांब नाही ना रे.
हा का? एक काम करू, आपण दोघं पळून जाऊ.
अरे माझ्या आप्पा तुझ्या बाप्पाला मारून टाकतील ना.
कस काय मारेल तो बाप मा बापाला?
अरे तो भंगारवाला बाप आहे ना.
हे भांगारा नीट बोल जरा.
मग आहे भंगारवाला तो बाप.
हे नीट बोल.
आणि काय बोलू, हे खरं खरं आहे ना.
अगं अगं आई, ते भांगारवाला मारून दे. मा बाप तिकडे काही करू. एक काम करू, आपण पळून जाऊ आणि तिकडे जाऊन कोर्ट मॅरेज करू. पैसे वाचतील, सगळंच वाचल.
नेमके काय जायचं पळून?
आज जाऊ ना.
अरे आता पैसा आहे का आपल्याकडं?
जाऊ जाऊ काहीतरी करू. हा मोबाईल विकून टाकतो मी.
आईला यांचे असे उद्योग चालू आहे का? थांब व्हिडिओच काढतो. थांब थांब, आता आपल्याला सांगितलं यांचे चाळे काय चालू आहे.
आता माझा हाताला टाइम झाला आहे, आता मला जायला लागल. आप्पा मला मारतील माहिती का?
हा का? चल मग उद्या जाऊ, उद्या येऊ परत. हा हा चल चल, उद्या येऊ परत.
तू बी तुझा पबजी गेम खेळत बस.
आप्पा मारायचं तुला. चल चल.
बाय बाय.
हा नीट जा, नीट जा. हा नीट जा.
आता आहे ना ते सरपंचाला सांगितलं ते इज्जतच घालवतोय, दुसऱ्यांना नाव ठेवतो. त्याची पोर काय करणार माहिती तरी ती सांगितलं त्याला. आता माजलाय, दुसऱ्यांना नाव ठेवतो काय. आप्पा आप्पा, तुम्हाला एक सांगायचंय.
काय रे, काय सांगायचंय? बोल पटकन.
तुमच्या पोरीचे कारनामे दाखवू का तुम्हाला?
काय बोल राहिलाय तू? पोरीच्या कारण म्हणजे?
तुम्हाला दाखवू कारनामे तिचे? ती कॉलेजला जाऊन काय करते?
बरं दाखव बरं, काय पाहतो बरं.
शायला कोण आहे हा पोऱ्या?
हो, तो गाणे भंगारवाला नाही का, तो गावात हिंडतो, त्याचा पोर आहे तो.
हा, त्या गाण्याला सांग, हा पोरा जास्त माजलाय म्हणा तुझावाला.
तो मोकार शापरलाय, त्याला हाणायला पाहिजे.
त्याचा नंबर दे गाण्याचा.
घ्या 78 87 53 87 45.
8745.
कोणाचा फोन आला रे? आप्पा बोला ना आप्पा, काय झालं?
सरपंच बोलतोय.
हा ओळखलं ना आप्पा, बोला ना, नंबर सेव्ह आहे तुमचा.
नंबर मग असे काय माजीलपणा करून राहिले तुम्ही?
अहो, काय झालं आप्पा, असं काय बोलू राहिले तुम्ही?
अरे बाडकाव, तुला सांगितलं तेवढं कर.
काय झालं?
तुला पोरे काय करू राहिला आजकाल?
काय केलं त्या पिंट्यानी?
अरे पिंट्यानी काय केलं?
हा
अरे तो पिंट्या जास्त शाप भरलाय नाही का?
अहो आप्पा काय झालं सांगा मला, नीट सांगा काय आहे, मी त्याला घरी जाऊन बघतो.
अरे अरे माझी पोर तिकडे कॉलेजला जाताना तिला रस्त्यात अडवतो वगैरे, माजलाय का जास्त तुझा पिंट्या?
काय बोलताय आप्पा तुम्ही? खरंय का हे?
अरे बस काय. हा
खरंय का? मला विश्वास नाही बसत हो, मा पिंट्या असं नाही करणार.
खरंय का? म्हणजे आत्ता जास्त आपल्याला भेटी येऊन
अरे हो आप्पा, बरं बरं ठीक आहे, चला मी पहिले त्याला विचारतो काय आहे.
त्याला विचारू नको, तुला आपण सांगितलं ना एकदा भेटायला तर भेटायला लवकर.
अहो आप्पा बरं बरं येतो आप्पा, येतो, थांबा.
मला यायला तिकडं. हा लवकर येस,
हा ठीक आहे, चला आलो आलो
मला यायची वेळ नको घेऊ.
आलो आप्पा, लगेच आलो. काय केलं या पिंट्याने? त्या भाडकाऊ माजलाय जास्त वाटत, येत नाही येत डोक्याला ताण करून देत राहतो. दिवसभर कष्ट करायचे आणि हे असं माजलेलं काम करतो. या पिंट्याने काही डोक्याला ताण केलाय. हो आप्पा, आप्पा काय झालं? बोलावलं एवढं अर्जंट,
अरे लांब राह तिकडे,
काय झालं?
वास येऊ राहिला अंगाचा बार.
बोला ना आप्पा, काय झालं?
तू आहे ना भंगारवाला आहे ना, तर भंगारवाल्याच्या लायकीत राहायचं. माजले पार तुम्ही लई.
हो आप्पा, अहो, काय झालं मला नीट सांगावं, मला काही समजून नाही राहिलंय.
लाव रे तो फोन. अडकाव काय येतो पोराचे कारनामे काय?
हो आप्पा, आप्पा चुकलं माफ करा.
ए काय आप्पा आप्पा म्हणजे चुकलं म्हणजे काय? हा
आप्पा आप्पा प्लीज माफ करा, एवढ्या वेळेत माफ करा, मी सांगतो त्याला नीट समजावून, प्लीज आप्पा.
चायला माजाटले तुम्ही भंगारवाले सुद्धा. हा हे बघ, आता या वेळेस जाऊन देतोय, पण जर ही खबर जर गावात जर पसरली तर तुमचं खानदान उचलील मी.
नाही आप्पा, आप्पा मी त्याला घरी तंगडच तोडितो, त्याला घरातच बसायला लावतो आप्पा.
हा, तो माझ्या समोर जर दिसला तर तो पोरा राहणार नाही हा?
नाही नाही आप्पा, आप्पा नाही नाही, तुमच्या समोर काय त्याला मी गावात सुद्धा येऊन देणार नाही.
हा
त्याचंही ना घरी जाऊन चांगलं तंगडच तोडितो मी.
हा, हे बाय, तो पोरा आहे ना गावात दिसला नाही पाहिजे आपल्यावाल्या.
हा
हा चालेल आप्पा.
लगेच माझ्याकडे यायचं.
हा हा.
ए निघले तू, तू का आता समधी म्हणतो का माझावाला?
हो आप्पा, माफी झाली, चुकी झाली, जाऊ का मी?
सांगितलं तेवढं लक्षात राहू दे.
हो आप्पा, आप्पा परत चुकी नाही होणार.
हा.
त्या पिंट्यांना जरा जास्त माजलाय, कॉलेजला पाठवले तेव्हापासून लय माजलाय.
ए, रिवाय कर इकडे, थांबणे, रिवाय कर, पटकन.
अरे इकडे इकडे.
ओ बाप्पा काय झालं? हो काय झालं बाप्पा? हो काय झालं? हो बाप्पा काय झालं? हो, हो अहो मी काय केलं आता?
जास्त मारलं, जास्त मारलं. हा हा काय केलं? हा त्या सरपंचाची पोर घेऊन तिकडे वाळायला काय करीत होता रे?
नाही हो, कुठे गेलो मी?
हा अरे तू चांगला शिकावा, मोठ्या नोकरीला लागावा म्हणून मी भांगार ऐकू राहिलो. हा फार गावात आता तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. हा अरे काय सुधर जरा, नीट राय जरा. आईला पार तू पार अरे पार अरे एवढे दिवस रात्र कष्ट करतो उन्हात भांगार घेऊन, का तू शिकावा चांगला आणि तू असे पोरीचे धंदे करू राहिला का?
हो नाही ना बाप्पा, सुधरतो ना आता मी.
हा आईला फसलो रे बाबा, मला अशी अवलाद नसती ते बरं झालं असतं रे बाबा बाबा बाबा.
नाही हो बाप्पा, सुधरतो मी. हो
नाही तू यार, तू माझ्या तोंडासमोर बाजूला होय, नाही तर मी मुस्काट फोडीन तुझं.
नाही हो, नाही नाही सुधरतो आता मी.
येऊ नको घरात, उचकाटून लावीन तुला, घरात खायला देणार नाही.
नाही हो, नाही नाही हो,
परत मला दिसतील का त्या पोरसंग, मला ते सांग.
नाही हो, नाही दिसणार आता.
घे मा शपथ घे, मा डोका आत ठेव मला आजपासून.
हा तुमची शपथ, तुमची शपथ.
हा परत जर दिसला मला परत काय येडे चाळे केले मी डायरेक्ट तंगड तोडून टाकीन ना.
हा चालेल चालेल चालेल.
हा आणि जरा अभ्यासावर लक्ष दे. त्या सरपंचाच्या पुढे आज मला नाक रगडावं लागलं, काय सांगू तुला, लय रगत सरपंच आहे, त्याने मला ना उचकून लावलं माहिती का.
हा चालेल.
त्या आईला परत असं काय करू नको बाबा, पुढच्या वेळेस ते घर पेटून द्यायला चुकणार नाही ते सरपंच.
नाही हो, आता नाही करत मी, नाही करत.
हा पाय बाबा, काही कष्टाची जाणीव ठेव बापाची, नाही तर काय आहे तू.
नाही नाही, आता नाही करत, नाही करत.
बरं बरं वय, मला पाणी घेऊन ये प्यायला वय.